भायखळ्यामध्ये सगळ्यात मोठी गँग होती रमा नाईकची गँग. त्याला कंपनी सरकार म्हणायची, रमा कंपनी सरकार.
हां. अच्छा. हां.
आणि त्यामध्ये दोन नंबरला बाबू रेशीम होता, तीन नंबरला अरुण गवळी.
हं.
म्हणजे ते लोक काय करायचे, असे काय लुटपाट करून पैसे पैसे केले, मी गरीब लोकांना थोडं काही मदत, कुणाच्या लग्नाला मदत कर, कुणा बार बार बारसं असलं तर तिकडं पिक्चर लाव, मग तिकडे बोर्ड लावायचा, रमा नाईक, बाबू रेशीम आणि अरुण गवळी यांच्या सौजन्याने पिक्चर.
हं.
त्या एरियामध्ये भयंकर त्यांचा दबदबा होता.
हां.
आणि माझी यावेळी आगरीपाड्याला बदली झाली, तर मी म्हणलं झाला कोण रमा एवढा कोण आहे, म्हणून मी त्या रमाला शोधून आणला, त्याला पकडला रिव्हॉल्वरसहित, आणि मग त्याची वरात काढली, त्याला बेड्या घालून आणि सबंध असे दोरखंड बांधून सबंध आगरीपाडा एरियात त्याला फिरवला.
हां, हां, हां. हं. हं.
मग लोकांना बोलवलं, अरे अरुण रमा को पकडा क्या साहब है बोल. थोडासा लोकांना दबदबा निर्माण झाला. तर तो बाबू रेशीम त्यावेळी नुकताच डॉकमध्ये लीडर व्हायचा प्रयत्न करत होता.
हं. हं.
तो माझ्याकडे आला, म्हणला साहेब मी कधी वॉन्टेड असलो तर तुम्ही माझी अशी वरात बिरात काढू नका, तुम्ही सांगाल त्यावेळी मी येऊन हजर होईल.
हं.